नमस्कार मित्रांनो, Dnyanjyoti education तुमचं स्वागत आहे. आज हा जो व्हिडिओ मी बनवला आहे हा म्हणजे M P S C दोन हजार पंचवीस पूर्व परीक्षा अठ्ठावीस सप्टेंबरला नियोजित केलेली आहे आणि त्या परीक्षेसाठी एक विषय ज्याचं नाव आहे पर्यावरण किंवा पर्यावरणशास्त्र, किंवा आपण जर त्याला सिलेबसच्या स्वरूपात पाहिला तर परिस्थितिकी, जैवविविधता आणि आपल्याला हवामान बदल या तीन मुद्द्यातून आपल्या सिलेबसमध्ये हा नमूद केलेला हा जो विषय आहे या विषयाच्या स्ट्रॅटेजीबद्दल आज आपण बोलणार आहोत. लक्षात घ्या की पर्यावरण हा पूर्व परीक्षेचा एक विषय आहे आणि मुख्य परीक्षेमध्ये सामान्य अध्ययन तीन किंवा आपण म्हणूया जनरल स्टडीज थ्री, ज्यामध्ये अर्थशास्त्र हा मोठा विषय आहे, त्यामध्ये सुद्धा तीन मुद्द्यांच्या स्वरूपामध्ये आपल्याला पर्यावरण आलेला दिसून येतोय. आणि म्हणून पर्यावरण पूर्व परीक्षेबद्दल पूर्व परीक्षेबरोबर मुख्य परीक्षेचा सुद्धा पॉइंट आहे. आता या व्हिडिओ थ्रू मी फक्त पूर्व परीक्षेची तुम्हाला स्ट्रॅटेजी देणार आहे आणि पूर्व परीक्षेची तयारी करत असताना मुख्य परीक्षेचीही तयारी होत आहे. फक्त ओरिएंटेशन मी तुम्हाला या व्हिडिओमधनं देत नाहीये आणि या व्हिडिओ थ्रू तुम्हाला सगळे सोर्सेस सुद्धा सांगणार आहेत, माझी काय प्रेफरन्स आहे बुक लिस्टची ती सुद्धा सांगणार आहेत आणि तुम्ही पर्यावरण कसा तयार केला पाहिजे ते लक्षात घेणं गरजेचं आहे. आता आपण जर या पर्यावरणाच्या संदर्भामध्ये डिस्कस करणार आहोत, तत्पूर्वी एक सर्वात महत्त्वाची न्यूज तुम्हाला परत द्यायची आहे, ती म्हणजे आपण पूर्व परीक्षेच्या उद्देशातून जी अठ्ठावीस सप्टेंबरला नियोजित आहे त्या उद्देशातून पूर्वसाठी एक बॅच लॉन्च केलेली आहे आणि त्या बॅचचं नाव आहे ध्येय. या बॅचची सुरुवात मराठी माध्यमातून सव्वीस मार्च पासून सुरू होत आहे आणि इंग्रजी माध्यमातून इंग्लिश मीडियमची ही बॅच एक एप्रिल पासून नियोजित केलेली आहे. या बॅचबद्दल अधिक माहिती मी व्हिडिओच्या शेवटी देणारच आहे, पण जर तुम्हाला कोणाशी बोलायचं असेल काउन्सिलरशी तर तुम्ही सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे नव्याण्णव अठ्ठावीस चौतीस या नंबरवर फोन करून बॅचबद्दल माहिती विचारू शकतात, नाहीतर नव्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी एकसष्ट सत्तावीस या नंबरवर सुद्धा फोन व्हॉट्सअप मेसेज करून याची माहिती घेऊ शकतात. आणि ही जी बॅच आहे ही ऑनलाईन, ऑफलाईन, इंग्लिश आणि मराठी या दोन्ही माध्यमातून आहे आणि लाईव्ह आणि रेकॉर्डेड ही बॅच असणार आहे. बिलकुल स्ट्रॅटेजिक ही बॅच आहे आणि त्यामुळे तुम्ही ह्याचा लाभ घेऊ शकता. त्याच्यानंतर आपल्याला पर्यावरण या विषयाच्या संदर्भामध्ये आपण सुरुवात करूया. आता जर तुम्ही पाहिलं तर आपला अनालिसिस दोन हजार वीस पासून इथे मी टाकलेला आहे की M P S C आणि यू पी एस सी या दोन्ही परीक्षेसाठी आपण जर पाहिलं तर पर्यावरण विषय विचारला जातो. पण एम पी एस सीसाठी आपण जर पाहिलं तर गेल्या काही वर्षामध्ये शंभर प्रश्नांपैकी, इथे लिहिलेले शंभर प्रश्नांपैकी पर्यावरणावर येणारी प्रश्न म्हणजे सहा, पाच, पाच, सहा, सात. म्हणजे पुढे जाऊन ही वाढण्याची शक्यता मला वाटते की सात किंवा आठ प्रश्न होऊ शकतील किंवा सात राहू शकतील किंवा सहा, पण मला असं वाटतं की सातच्या प्लस एवढे प्रश्न येऊ शकतात, कारण की आता आपला मुख्य परीक्षेचा पॅटर्न बदललेला आहे. आता यामध्ये आपण जर सरासरी काढली तर मी म्हणेल पाच, पाच पैकी चार प्रश्न मुलांना येतातच. कोणत्या मुलांना? जे मुलं पूर्व परीक्षेचे गेले चार पाच वर्ष तयारी करत आहे, जे मुलं कंटिन्युअस अभ्यासमध्ये आहे, पर्यावरण विषय त्यांचा चांगला वाचून झालेला आहे, त्यांना चार प्रश्न येतातच. एखादा प्रश्न अवघड असतो तो कदाचित आपल्याला येणार नाही. म्हणून आपण जर एक टक्क्यावर एक काढली तर नव्वद टक्के प्रश्न, आता किती प्रश्न येतील आपल्याला माहित नाही, कदाचित दहा आले तर दहा पैकी नऊ प्रश्न आपले बरोबर येणार आले पाहिजे. हे म्हणजे मी दिलेल्या स्ट्रॅटेजीमधनं तुमचे डेफिनेटली येतील. आणि आपण दहा पैकी जर आठ नऊ प्रश्न बरोबर करू शकलो म्हणजे आपण पर्यावरण चांगला टार्गेट करू शकतो. लक्षात घ्या, पर्यावरण हा एक सेपरेट विषय असून भूगोलामध्ये सुद्धा त्याचे काही मुद्दे आपल्याला अभ्यासले जातात, म्हणून भूगोल आणि पर्यावरण असा एकत्रितपणे आपण हा सब्जेक्ट पाहू शकतो. आता पर्यावरणाबद्दल जर मी सांगितलं तर मागच्या सगळ्या पेपरचं अनालिसिस आपण जर केलं तर मला काही संख्या प्रश्नांची अशी काढता आली, ती तुमच्या समोर मी ठेवलेली आहे. आता जर प्रश्न पाहिले तर तीन चार तीन तीन पाच तीन दोन असे काहीतरी आकडे तुमच्या समोर आहे. हे आकडे बिलकुल महत्वाचे नाहीये. का? कारण या आकड्यावरनं काही अनालिसिस सांगता येत नाही. मला वाटले तसे मी मोजलेत प्रश्न आणि टॉपिकच्या अंडर त्याला लिस्ट आउट केले. या प्रश्नांची संख्यापेक्षा या अनालिसिस व्हिडिओमध्ये किंवा या स्लाइडमध्ये कोणकोणते टॉपिक्स मी लिस्ट डाऊन केले ते लक्षात घ्या. पर्यावरणामध्ये आपल्याला प्रश्न कुठे आलेला दिसतोय? परिसंस्थेमध्ये, इकोसिस्टीम. मग इकोसिस्टीमचे इकोसिस्टीम विकसित कशी झाली, होमिओस्टॅसिस म्हणजे काय, सायबरनेटिक्स म्हणजे काय, त्याच्यानंतर परिसंस्था विकसित कशी होते, त्याला आपण म्हणू परिस्थितिकीय अनुक्रमण, त्याच्यानंतर आपण त्याच्यामधले स्टेजेस, सिरल स्टेजेस, हे सगळ्या कन्सेप्ट आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो म्हणजे मला जैवविविधतेबद्दल दिसून येतो. व्याख्या, ज्या बायोडायव्हर्सिटीची हॉटस्पॉट म्हणजे काय, बायोडायव्हर्सिटी कशी संवर्धित केली जाते, अल्फा बीटा गॅमा बायोडायव्हर्सिटी म्हणजे काय, विटेकरने कोणती दिली, हे सगळं आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. <clears throat> मग बायोडायव्हर्सिटी हा पॉईंट आपल्याला कव्हर करावा लागेल. त्याच्यानंतर हवामान बदल किंवा आपण त्याला क्लायमेट चेंज असं म्हणू, त्याच्या संदर्भामध्ये दोन हजार चोवीस मध्ये असे प्रश्न आलेले आहेत की त्याचा आपल्याला अंदाज घ्यावा लागतोय आणि म्हणून आपल्याला ओपन एंडेडने हा पॉईंट शिकायचा आहे, आपल्याला अंडरस्टँड करायचा आहे. त्याच्यानंतर प्रदूषण, पोल्युशन हा सिलेबसमध्ये दिलेला नाही, पण याच्यामध्ये एखाद दुसरा प्रश्न आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर संरक्षित क्षेत्र म्हणजे राष्ट्रीय अभयारण्य, वन्यजीव संरक्षित क्षेत्र हे पाठ पाहिजे, जोड्या लावासाठी आपल्याला हे येऊ शकतात. त्याच्यानंतर <clears throat> ऊर्जेचे, अक्षय ऊर्जेचे स्रोत, सौर ऊर्जा, कारण तुम्ही जर पाहिलं तर करंट अफेअर्स योजनाच्या संदर्भामध्ये आपल्याला दोन हजार चोवीस मध्ये एक <clears throat> current affairs सुद्धा दिसला, मग हा पर्यावरणाचा भाग होऊ शकतो. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय करार, रिओ परिषद, Warsaw summit, Copenhagen accord, Paris करार, त्याच्यानंतर लेटेस्ट झालेले ग्लासगो, <clears throat> त्याच्यानंतर बाकू अबरजाय अबर अझरबैजानची समिट, हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. पर्यावरणामध्ये कृषीचे काही पॉइंट्स मला इन्क्लूड कर करावेसे वाटले म्हणून मी टाकले की या अँगलने पण तुम्ही अभ्यास करावा. त्याच्यानंतर कायदे किंवा आपण म्हणू लॉज आणि पॉलिसीज तुम्ही वाचू शकतात, किंवा तुम्ही चालू घडामोडी वाचू शकतात, किंवा भूगोल जो आहे त्या भूगोलातले सुद्धा प्रश्न पर्यावरणामध्ये टाकले जातील. उदाहरणार्थ तपांबर, स्थितांबर, ओझोआंबर, ओझोनांबर या सगळ्यांचे पॉइंट्स आपल्याला इथे टाकलेले दिसतात. म्हणजे तुम्हाला जर हे पॉइंट लिस्ट आउट करायचे झाले तर या या पॉइंट्सला तुम्हाला तयार राहावं लागेल. आता मी तुम्हाला उदाहरण दिलं तर प्रदूषणाच्या संदर्भामध्ये मागे दोन हजार चोवीस मध्ये सफर या योजनेबद्दल विचारलं आहे. महाप्रदूषणाच्या संदर्भामध्ये म्हणजे कुठे ना कुठे त्याची लिंकेज मला लावता येत आहे आणि म्हणून तुम्ही हे सगळेचे सगळे पॉइंट्स कव्हर करणं गरजेचं आहे. ही डिटेल पीडीएफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकतात, तुम्ही या नंबरवर सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे नव्याण्णव अठ्ठावीस चौतीस किंवा नव्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी एकसष्ट सत्तावीस वर फोन करा, तुम्हाला ही पीडीएफ पाठवली जाईल आणि तुम्हाला या पीडीएफने हे पॉइंट तुमच्याकडे संग्रहित राहतील, म्हणजे तुमचा अभ्यास एक दिशेने होईल. तर पर्यावरणाच्या संदर्भामध्ये हे पॉइंट्स पाठ करणं किंवा समजणं गरजेचं आहे, याचे नोट्स काढणं गरजेचे आहे. त्याच्यानंतर पर्यावरणामध्ये तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे की काही मुख्य <clears throat> शास्त्रज्ञ सुद्धा तुम्हाला माहित पाहिजे बरं का, तो परिसंस्थेमध्ये लपलेला पॉइंट आहे. उदाहरणार्थ टॅन्सले यांनी कशाची व्याख्या दिली, ओडम, रिट्टर यांचा काय सहभाग होता, विटेकर यांचा काय सहभाग होता, असे सुद्धा आपल्याला एक व्यक्ती वैशिष्ट्याने पर्यावरणाचा अभ्यास केला पाहिजे. आलं लक्षात? म्हणजे आपल्याला एक स्टेट बोर्डामध्ये जे पण नावांचा उल्लेख आहे, सलीम अली आपल्याला माहीत हवे, त्याच्यानंतर सुंदरलाल बहुगुणा आपल्याला माहीत हवे, यांच्या एम सी मेहता माहीत हवे, यांच्यावर प्रश्न आपल्याला आलेले दिसून येतात. <clears throat> ठीक आहे, पर्यावरणासाठी तुम्ही काय काय वाचू शकतात, आता मी हे सगळे सोर्स लिस्ट डाऊन करून देत आहे, तुम्ही तुमच्या स्ट्रॅटेजीने वापरा, पण ह्या पुस्तकांचं वाचन एक एकदा असणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
एक तर अकरावी स्टेट बोर्डाचं पुस्तक, अकरावी आणि बारावी स्टेट बोर्डाचं पुस्तक पर्यावरणाच्या संदर्भामध्ये ते तुम्ही वाचलं तर ठीक राहील, कारण की एम पी एस सीची एक्झाम आहे आणि शासकीय सेवा आहे, त्यामुळे शासकीय स्रोत हवा, त्यामुळे अकरावी आणि बारावी या दोन्ही पुस्तकांचं वाचन तुम्ही केलं तर ठीक राहील. हे दिसत आहे तुम्हाला, हे बारावी बारावीची एन सी आर टी आहे. कशाची? जी जीवशास्त्राची, बायोलॉजीची. सगळी वाचायची आहे का? नाही. नऊ चॅप्टर, नऊ चॅप्टरच्या पुढचे सगळे चॅप्टर वाचायचे. नऊ चॅप्टरच्या पुढचे सगळे चॅप्टर वाचायचे आहे, सगळी पुस्तक वाचायची नाही. ही स्ट्रॅटेजी तुमची तशी नाही. नऊ चॅप्टरच्या पुढे हे दोन पुस्तकं मी सजेस्ट करतोय, नऊ चॅप्टरच्या पुढे. ही झाली शासकीय सोर्सेस किंवा आपण म्हणू स्टेट सोर्सेस, ही झाली गव्हर्नमेंट सोर्सेस. त्याच्यानंतर एक आवडीचं बुक म्हणजे शंकर I S यांचं पुस्तक आहे पर्यावरणाच्या संदर्भामध्ये. हे तुम्हाला नाही वाचायचं, हे वाचायचं तर हे वाचा, पण हे फक्त इंग्रजी माध्यमातून पुस्तक आहे, पण ह्याची तुम्ही डेफिनेटली निवड करू शकतात. खूप उत्कृष्ट पुस्तक आहे. यू पी एस सी पासून एम पी एस सीचे सगळे मुलं वाचतात. तुम्ही जर यूट्यूबला पाहिलं तर खूप मुलांनी सजेस्ट केलेलं आहे, खूप ऑफिसर्सने सजेस्ट केलेलं आहे, म्हणून या पुस्तकाचं तुम्ही वाचन करू शकता. थोडंसं एन्व्हायरमेंटमध्ये इंग्रजी असणं आपल्याला ठीक राहील आणि ह्याचा वापर करू शकतात. नाहीतर तुमच्या सोयीसाठी मराठी माध्यमातून पर्यावरणाचे नोट्स कोणी काढलेले आहेत? ज्ञानज्योती याने काढलेले आहेत, आपल्या इन्स्टिट्यूटने काढलेले आहेत आणि याचा सुद्धा तुम्ही उपयोग करू शकता. यांच्यातले पॉइंट्स मी टाकतो याच्यामध्ये, त्यामुळे तुम्हाला हा एक हा सुद्धा चांगला सोर्स असू शकतो. ठीक आहे, काय निवड करायची तुमची मर्जी, पण माझे सजेस्टेड सोर्स हे आहे. मग सर स्ट्रॅटेजी आम्हाला द्या. मग स्ट्रॅटेजी जर तुम्हाला द्यायची म्हटली तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही अकरावी एन सी आर टीचं डेफिनेटली वाचा आणि त्याबरोबर शंकर आय एसचं जोड तुम्ही ठेवू शकतात आणि मराठी माध्यमातून अकरावीची एन सी आर टी तुम्ही वाचू शकतात आणि आपल्या नोट्सचं वाचन तुम्ही करू शकता. ही स्ट्रॅटेजी तुम्ही पहिले बेसिकली फॉलो केली तर बरी राहील आणि मग सांगितलेले सोर्सेस तुम्ही वाचले तरी पण चालते. मग आपले नोट्स वाचतायत तर मग शंकर I S सरांचं पुस्तक तुम्ही किंवा या इन्स्टिट्यूटचं पुस्तक तुम्ही नाही वाचलं तरी चालेल. मग तुम्ही हे पुस्तक वाचलाय तर आपले नोट्स नाही वाचले तरी पण चालतील, कारण पाच मार्काचा विषय आहे आणि त्याच्यासाठी आठशे हजार पानं मी वाचायला तुम्हाला सांगू शकत नाही. हे लक्षात तुम्ही असणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा मी पर्यावरणाचा अभ्यास करतो तेव्हा मुख्य परीक्षेमध्ये तीन मुद्दे आहेत बरं का. कुठे दिलेले आहेत हे? जी एस थ्री मध्ये. मी यांच्याबद्दल तुम्हाला सांगणार नाही, पण संवर्धन पर्यावरण प्रदूषण अवनती आणि पर्यावरण आघात निर्धारण म्हणजे एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट या तीन शब्दांच्या आधारे सामान्य अध्ययन तीन मध्ये तुमचा पर्यावरणाचा मुख्य परीक्षेला सुद्धा विषय येणार आहे. पण पूर्व परीक्षेची स्ट्रॅटेजी आहे, पण आपण त्यालाच फक्त रिस्ट्रिक्ट राहू. मुख्य परीक्षेची स्ट्रॅटेजी आपण परत काही डिस्कस करून घेऊ. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही पर्यावरण हा एक स्ट्रॅटेजिक सब्जेक्ट आहे, पाच पैकी चार करेक्ट येण्याची शक्यता म्हणजे नाईन्टी पर्सेंट ॲक्युरसीचा हा जातो. त्यामुळे हा थोड्या वेळात किंवा आपण म्हणू मुख्य प्रवाहाच्या विषयांबरोबर म्हणजे इतिहासाबरोबर तुम्ही पर्यावरण जोडीला घेऊ शकतात, भूगोलाबरोबर पर्यावरण जोडीला घेऊ शकतात आणि याचा अभ्यास पार्ट टाइमली तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर स्ट्रॅटेजी असेल तर तुम्ही त्याला फॉलो करा आणि स्ट्रॅटेजी नसेल तर तुम्हाला संपूर्णतः कव्हर करण्यासाठी आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे जिचं नाव आहे ध्येय. Dnyanjyoti education ही इंग्रजी आणि मराठी माध्यमातून होणारी स्ट्रॅटेजिक बॅच आहे, जी सव्वीस मार्चला मराठी माध्यमातून, एक एप्रिलला इंग्रजी माध्यमातून संध्याकाळी सात ते नऊ ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही फॉर्मॅटमध्ये होणार आहे. बॅचच्या माहितीसाठी सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे नव्याण्णव अठ्ठावीस चौतीस किंवा नव्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी एकसष्ट सत्तावीसला फोन करा. बॅचमध्ये घरपोच नोट्स दिले जातील, चालू घडामोडी कव्हर केल्या जातील, टेस्ट सिरीज घेतली जाणार आहे, वन टू वन मेंटरशिप आहे आणि विषय प्रत्येक एक्सपर्टकडनं शिकवले जाणार आहे. बॅचचा फायदा दीडशे दौश दीडशे दिवसाची टार्गेटेड बॅच आहे आणि दीडशे दिवसाची ही जी टार्गेटेड बॅच आहे ही बॅच कव्हर करून पूर्व आणि मुख्य दोन्ही टप्प्यातले विषय कव्हर करून आम्ही घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही एकदा पूर्व परीक्षा पास झाले की तुमची मुख्य परीक्षा द्यायची परिस्थिती चांगली असेल. ठीक आहे. बॅचमध्ये तुमचे पास होण्याचे चान्सेस, परीक्षेमध्ये पास पास होण्याचे चान्सेस वाढून जाणार आहे आणि त्यामुळे तुम्ही टार्गेटेड पद्धतीने अभ्यास करणार. तुम्हाला रोजचा रोज तीन तासाचं लेक्चर आहे आणि तीन तासाचं लेक्चर हे झाल्यानंतर तुम्ही घरी तुमचा वेळ आहे अभ्यासाचा, याचा जर तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग केला तर तुम्ही डेफिनेटली अठ्ठावीस एप्रिलची परीक्षा ही यशस्वीपणे अटेम्प्ट होऊ शकेल आणि यशस्वीपणे अटेम्प्ट झाला की रिझल्ट चांगलाच येतो, पॉझिटिव्ह येतो. त्यामुळे तुम्ही या बॅचचा लाभ घेऊ शकता. तुम्हाला अशाच काही माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही टाकत राहणार आहोत. दर शनिवारी चालू घडामोडीचा व्हिडिओ आमचा येणार आहे, त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि काही अडचण आल्यास तुम्ही या नंबरला फोन करून विचारू शकता. फोन करा, व्हॉट्सअप करा, मेसेज करा, तुम्ही ज्यामध्ये कम्फर्टेबल आहात ते करा आणि तुम्हाला सगळ्या अडचणी तुमच्या सोडून घ्या. तर हा व्हिडिओ मध्ये मी आपण एन्व्हायरमेंटची एक स्ट्रॅटेजी बघितलेली आहे आणि प्रत्येक फॅकल्टी डिटेल्ड सब्जेक्टची स्ट्रॅटेजी घेऊन येणार आहे आणि एवढं बोलून मी हा व्हिडिओ थांबवतो. तर धन्यवाद मित्रांनो.